विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड या ठिकाणी आलो. या ठिकाणी अ, खरोखर सामाजिक कार्यकर्त्या बानाई महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष मीनाक्षी डोमाळे देवकते आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरोखर म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त अ, त्यांनी एक अ, चांगला उल्लेखनीय कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. काय सांगू शकाल जागतिक महिला दिनानिमित्त?
महिला जागतिक दिनानिमित्त मी सर्वप्रथमतः सर्व वेगवेगळ्या क्षेत्रात, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच महिलांना, मग ती गृहिणी असो किंवा कलेक्टर असो, म्हणजे सर्व वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच महिलांना सर्वप्रथमतः हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि खऱ्या अर्थाने महिला दिन एकच दिवस साजरा करू नये हे सर्वांना सांगते.
तुम्ही महिला दिनानिमित्ताने आपण कुठले कुठले म्हणजे महिलांसाठी काय काय कार्य केलेले आहे किंवा काय चालू आहे?
महिला दिन दिनानिमित्त नाही म्हणता येणार. माझी बानाई महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आहे. तसेच मी धनगर समाज अहिल्या महिला आघाडीची प्रदेश सचिव आहे. त्या माध्यमातून मी अनेक महिलांवर महिलांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आत्ताच मी परवा दिवशी दिना सात मार्च रोजी आपल्या शहागडपाशी शहागडमध्ये एक मुलगी होती, तिला सासरच्यांकडनं खूप त्रास होत होता आणि मला त्याच दिवशी मला इथं पत्रकार संघाचा पुरस्कार पण डिक्लेअर झाला होता. पण त्या पुरस्कार माझ्यासाठी खरं तो शाबासकीची थाप होती, पण त्या मुलीचं आयुष्य वाचवणं ते पण गरजेचं होतं. त्यासाठी मी शहागड पोलीस स्टेशनला गेले. शहागड पोलीस स्टेशनहून मी जालना जिल्ह्यामध्ये शहागड पोलीस स्टेशनला कुणी नसल्यामुळं त्या पोलीस स्टेशनला जाऊन गोंदिया पोलीस स्टेशनला जाऊन मी त्या मुलीला न्याय मिळवून दिलेला आहे. माझी सेवाभावी संस्था बानाई महिला ही सेवाभावी संस्था सतत विधवा परित्यक्त्या अनाथ महिलांसाठी आणि वयोवृद्ध महिलांसाठी काम करत असते.
तर या पुढील तुम्ही जी समजा अ, बानाई जी सेवाभावी संस्था आहे, या संस्थेमार्फत आपण महिलांसाठी काय काय कार्य करणार आहात पुढील कार्य काळामध्ये?
मी बानाई महिला सेवाभावी संस्थेअंतर्गत महिलांसाठी, विधवा परित्यक्त्या महिलांसाठी संजय गांधी निराधार ही योजना ही आपल्या भारत देशात आहे, पण सध्या त्या योजनेचा बट्ट्याबोळ उडालेला आहे. त्या योजनेअंतर्गत विधवा महिलांना, परित्यक्त्या महिलांना, श्रावणबाळ म्हणजे वृद्ध महिलांना, ह्यांच्यासाठी मी त्यांना ते त्यांचे पगार चालू करून देणे, ज्या आजींना आधार नाहीये अशा आजींना अनाथ आश्रमापर्यंत सोडवणे आणि ज्या महिला आहेत बाबा त्या काम करू इच्छित आहेत त्या महिलांना आम्ही त्यांच्या हाताला आमच्या संस्थेमार्फत काम देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या करणार आहोत म्हणण्यापेक्षा मी सध्या काम सुरू केलेलं आहे. जिल्हा उद्योग केंद्राअंतर्गत मी आता चाळीस महिलांना शिलाई मशीनचं ट्रेनिंग दिलेलं आहे. ट्रेनिंग दिल्याच्या नंतर त्यांना बँकेचे लोन प्रकरण त्यांचे मंजूर करून दिलेले आहेत. अशा प्रकारे मी महिलांना बचत गटाच्या अंतर्गत बचत गटाच्या माध्यमातून मी त्यांच्या हाताला काम देत आहे. आता जसं उन्हाळ्याला मी त्यांना मार्केट मी उपलब्ध करून देणार आहे आणि उन्हाळ्यामध्ये त्यांच्या पापड, लोणची, कुरडया, पापड्या हे काम मी महिलांना देणार आहे.
खरोखर या ठिकाणी अ, आता सांगितलं सामाजिक कार्यकर्त्या मीनाक्षी डोमाळे देवकते यांनी की सा- महिलांसाठी एक चांगल्या पुढील का काळामध्ये चांगल्या पद्धतीने आपण कार्य करणार आहोत, असे या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड.